नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Hindi Voice या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आगामी होऊ घातलेल्या Mumbai uchch nyayalay Bharti 2026साठी मी तुमच्यासाठी मराठी या विषयावर अत्यंत उपयुक्त असे काही 25 समूहदर्शक शब्द घेऊन आलेले आहे आणि हे हमखास परीक्षेला येणारे आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. यातील पहिला शब्द आहे आधी जन्मलेला म्हणजे अग्रज. आधी जन्मलेला म्हणजे अग्रज. दुसरा शब्द आहे अनेक गोष्टीत एकाच वेळी लक्ष देणारा म्हणजे अष्टावधानी. अनेक गोष्टीत एकाच वेळी लक्ष देणारा म्हणजे अष्टावधानी. तिसरा शब्द आहे नाटकाच्या प्रारंभीचे स्तवनगीत म्हणजे नांदी. नाटकाच्या प्रारंभीचे स्तवनगीत म्हणजे नांदी. चौथा शब्द आहे आकाशात गमन करणारा म्हणजे खग. आकाशात गमन करणारा म्हणजे खग. पाचवा शब्द आहे नाणी पाडण्याची जागा म्हणजे टाकसाळ. नाणी पाडण्याची जागा म्हणजे टाकसाळ. यातील सहावा शब्द आहे किल्ल्याच्या भोवतीची जागा म्हणजे तट. किल्ल्याच्या भोवतीची जागा म्हणजे तट होय. सातवा शब्द आहे दोनदा जन्मलेला म्हणजे द्विज. दोनदा जन्मलेला म्हणजे द्विज. आठवा शब्द आहे पायाच्या नखापासून शेंडीपर्यंत म्हणजे नखशिखांत. पायाच्या नखापासून शेंडीपर्यंत म्हणजे नखशिखांत. नववा शब्द आहे पाहण्यासाठी जमलेले लोक म्हणजे प्रेक्षक. पाहण्यासाठी जमलेले लोक म्हणजे प्रेक्षक. दहावा शब्द आहे पंधरवाड्याने प्रसिद्ध होणारे म्हणजे पाक्षिक. पंधरवाड्याने प्रसिद्ध होणारे म्हणजे पाक्षिक. 11वा शब्द आहे गावातील एकत्र पाणी भरण्याची जागा म्हणजे पाणवठा. गावातील एकत्र पाणी भरण्याची जागा म्हणजे पाणवठा. 12वा शब्द आहे भाषण करण्याची जागा म्हणजे व्यासपीठ. भाषण करण्याची जागा म्हणजे व्यासपीठ. 13वा शब्द आहे शंकराची उपासना करणारा म्हणजे शैव. शंकराची उपासना करणारा म्हणजे शैव. 14वा शब्द आहे दुपारच्या जेवणानंतरची अल्पझोप. दुपारच्या जेवणानंतरची अल्पझोप म्हणजे वामकुक्षी.
यातील 15वा शब्द आहे अस्वलाचा खेळ करणारा म्हणजे दरवेशी. अस्वलाचा खेळ करणारा म्हणजे दरवेशी. नंतर 16वा शब्द आहे तोंडातोंडी चालत आलेली गोष्ट म्हणजे दंतकथा. तोंडातोंडी चालत आलेली गोष्ट म्हणजे दंतकथा. यातील 17वा शब्द आहे स्वतःच्याच फायद्याचे पाहणारा म्हणजे अप्पलपोटा. स्वतःच्याच फायद्याचे पाहणारा म्हणजे अप्पलपोटा. यातील 18वा शब्द आहे पायापासून डोक्यापर्यंत म्हणजे आपादमस्तक. पायापासून डोक्यापर्यंत म्हणजे आपादमस्तक. यातील 19वा शब्द देव आहे असे मानणारा म्हणजे आस्तिक. देव आहे असे मानणारा म्हणजे आस्तिक. 20वा शब्द आहे देव नाही असे मानणारा म्हणजे नास्तिक. देव नाही असे मानणारा म्हणजे नास्तिक. 21वा शब्द उदयाला येत असलेले म्हणजे उदयोन्मुख. उदयाला येत असलेले म्हणजे उदयोन्मुख. नंतर 22वा केलेले उपकार जाणणारा म्हणजे कृतज्ञ. केलेले उपकार जाणणारा म्हणजे कृतज्ञ. 23वा केलेले उपकार न जाणणारा म्हणजे कृतघ्न. केलेले उपकार न जाणणारा म्हणजे कृतघ्न. शब्द 24वा इच्छिलेली वस्तू देणारे झाड म्हणजे कल्पवृक्ष. इच्छिलेली वस्तू देणारे झाड म्हणजे कल्पवृक्ष. शब्द 25वा इच्छिलेली वस्तू देणारी गाय म्हणजे कामधेनू. इच्छिलेली वस्तू देणारी गाय म्हणजे कामधेनू. एक समूहदर्शक शब्द खास तुमच्यासाठी. वानराचा खेळ करणाऱ्याला काय म्हणतात?